हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आपण जो पहिला video बघितला होता तो श्रीयंत्राची मी तुम्हाला माहिती थोडक्यात सांगितली होती आणि श्रीयंत्र घरच्या घरी तुम्ही सिद्ध कसं करू शकता. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की कमळगट्ट्याची जी माळ असते तीसुद्धा तुम्ही घरच्या घरी कशी सिद्ध करू शकता. तर चला आपण video ला सुरुवात करूया. तर कमळगट्ट्याची माळ ही एकशे आठ मण्याची असते किंवा त्रेपन्न मण्याची असते किंवा सत्तावीस मण्यांची सुद्धा असते. कमळगट्ट्याची माळ बघू शकता तुम्ही अशी. हे कमळाचे बी असतात जे आपलं कमळ लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. कमळ आपण जे वाहतो लक्ष्मीला ते कमळांच्या बियांची ही माळ बनवलेली असते आणि ही खूप खूप प्रिय आहे लक्ष्मी मातेला. आपल्याला रोज एकशे आठ कमळ लक्ष्मीला अर्पण करणं शक्य होत नाही, म्हणून ही कमळांची कमळगट्ट्याची ही माळ जी आहे ती आपल्याला लक्ष्मीला लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल तर त्याच्यावरती तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. तर कमळगट्ट्याच्या माळेवरती आपण कुठकुठचे मंत्र जप करू शकतो मंगळवारी किंवा शुक्रवारी. खूप खूप म्हणजे खूप फायद्याची ही मी गोष्ट तुम्हाला सांगते. खूप प्रभावी जी सेवा आहे का नाही ही तुम्हाला मी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ह्या कमळगट्ट्याची माळेची म्हणजे कशी तुम्ही देखभाल करू शकता. म्हणतात ना की कमळगट्ट्याच्या माळेला कीड वगैरे लागते, मग त्याच्यापासून तुम्ही संरक्षण कसं करू शकता, तर ही पूर्ण माहिती तुम्हाला आज मी सांगणार आहे. त्याचबरोबर आता मी पहिलं तुम्हाला असं सांगते की जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि video जर आवडला तर video ला लाईक जरूर करा. तर मी तुम्हाला सांगते की कमळगट्ट्याची ही माळ आपल्या घरात असायलाच हवी. आपल्या घरात श्रीयंत्र असू किंवा नसो, पण कमळगट्ट्याची माळ असायला हवी. सांगते कशासाठी. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर बरोबर आहे, तुम्ही ते श्रीयंत्रावरती ती माळ ठेवू शकता. पण कित्येक लोकांना माहिती नाही की ह्या माळेचे तुम्ही जप करायचे असतात माता लक्ष्मीचे. श्रीहरी विष्णूला प्रिय असणारी श्रीहरी विष्णूंनासुद्धा कमळगट्ट्याचे माळ खूप आणि कमळ खूप प्रिय आहेत, पण त्याचबरोबर माता लक्ष्मीला खूपच प्रिय आहेत. जे माता लक्ष्मीला प्रिय आहेत ते श्रीहरी विष्णूंना प्रिय आहेत. त्यामुळं तुम्ही ह्या कमळगट्ट्याची जी माळ आहे तर त्याच्यावर तुम्ही सेवा दोघांचीही करू शकता. म्हणजे विष्णू जपसुद्धा करू शकता आणि लक्ष्मी जपसुद्धा तुम्ही ह्या माळेवरती करू शकता. तर सगळ्यात पहिले ही सिद्ध कशी करायची ही आपण बघूया. जर तुम्ही माळ घेऊन आलात घरी तर प्रत्येक दुकानदार आपल्याला सांगतो की माळेला धुवायची वगैरे नाही किंवा काय नाही, तिला कीड लागते, असं बरेचसेच लोकं सांगतात दुकानवाले. तर ही माळ आपल्याला कोणत्याही पूजेच्या दुकानात मिळू शकते. कुठेही तुम्ही तीर्थक्षेत्राला गेलात दर्शनासाठी तर तिथंसुद्धा तुम्हाला इझिली मिळू शकतं. फक्त बघताना तुम्ही बघून आणा की बरेचसेच मणी असे असतात ना की दिसताना वरतून असे छान दिसतात, बघा बघू शकता असे मस्त दिसतात, पण असे आतून ना कीड लागलेली असते आणि पूर्ण भुसा पूर्ण पांढरी अशी पावडर पडते. तर तुम्हाला ते स्वस्तात वगैरे देतात, त्यामुळे तुम्ही ते हे करायची काही गरजच नाही आहे. तिथून घेण्याची. घेताना व्यवस्थित बघून घ्या तुम्ही माळ. असं पण ही महाग नाही आहे, शंभर किंवा एकशे दहा रुपयेपर्यंत मिळून जाते तुम्हाला. एकशे आठ मण्याची जर घेतली तर तुम्हाला दीडशेपर्यंत असं मिळून जाईल. तर तुम्ही ही माळ जेव्हा घरी आणली ना तर कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही तिला सिद्ध करायची आहे. तुम्ही पंचामृत आणि त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल असं मिक्स करून ना त्याचा अभिषेक करायचा आहे त्याच्यावरती, आणि तुम्ही थोडंसं तूप लावून तुम्ही एक रात्र ठेवायची माळेला, आणि दुसऱ्या दिवशी छान थोडंसं ओला कपडा करून छान पिळून घ्यायचा कपडा आणि त्यांनी पुसून घ्यायचं, कारण की थोडंसं तेलकट झालेलं असतं म्हणून. तर बरेचसेच लोकांचे हे प्रॉब्लेम असतात की ही ज जी कमळगट्ट्याची माळ असते त्यांना कीड लागते किंवा असे बारीक असे टोकं लागतात, तर त्याची काय काळजी घेतली पाहिजे. तर तुम्हाला मी सांगते, जेव्हा आपल्याला असं वाटतं की ही माळ आता थोडीशी खराब होत चाललेली आहे तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही काय करायचं, ती माळेचे जे मणी खराब झालेले आहेत ते मणी तुम्ही काढायचे, म्हणजे माळ कट करून घ्यायची आणि त्याच्यातले जे मणी खराब आहेत ते काढायचे आणि दुसऱ्या दुसरे जे मणी भेटतात आपल्याला कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये ते मिळून जातात, कमळगट्ट्याचे जे म मोती असतात ते मिळून जातात, तर ते आणायचे आणि ते त्याच्यामध्ये ओवायचे. म्हणजे तुम्हाला माळ अशी खराब झाली म्हणून तुम्हाला विसर्जन करायची काही गरज नाही, तुम्हाला लगेच दुसरी माळ तयार होते. तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काय करू शकता, तर याला ना तुम्ही तिळाचं तेल किंवा राईचं तेल लावायचं. जिथं मी माळी घेतली का नाही त्या दादानी मला सांगितलं होतं की याला तुम्ही कसं म्हणजे व्यवस्थित ठेवू शकता भरपूर दिवस. तर तिळाचं किंवा राईचं तेल जे असतं ना ते त्यांना असं चोळून घ्यायचं पूर्ण आणि ती कडकडीत उन्हामध्ये सुकवायची माळ. म्हणजे तुम्ही दोन तीन महिन्यानंतर तुम्ही हा प्रयोग करून बघायचा, म्हणजे नेहमीच करायचा असं दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर तुम्ही हा प्रयोग करायचाच करायचा. म्हणजे ना तुमची माळ जी आहे ती खराब अजिबात होणार नाही आणि ती व्यवस्थित जशीच्या तशी राहील. फक्त तुम्ही पावसाळ्यामध्ये पाऊस लागायच्या अगोदर हे असं करून ठेवा, म्हणजे पाऊस संपल्यानंतर पावसाळ्यामध्ये तर ऊन येतच नाही, तर त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित ती राहील आणि नंतर मग ऊन आल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा तुम्ही तसंच प्रयोग करा. तर तुम्ही दोन महिन्यानंतर अडीच महिन्यानंतर हा प्रयोग तुम्ही करू शकता. तर तुम्हाला मी सांगितलं की ही माळ किती मण्यांची असते आणि या माळेवर तुम्ही जे कुठली कुठची सेवा करू शकता आणि कशासाठी प्रिय आहे आणि आपल्या घरात का असावी. तर ही माळ ना तुम्ही तुमच्या घरात जर मूर्ती असेल लक्ष्मी मातेची, तिच्या समोरसुद्धा ही माळ तुम्ही ठेवू शकता. या माळजप माळजपसुद्धा तुम्ही ह्याच्यावरती करू शकता. माता लक्ष्मीचा आणि विष्णुदेवांचा ह्यांचासुद्धा तुम्ही ह्याच्यावरती करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही तुम्हाला सांगितलं की ह्याची काळजी कशी घ्यायची आहे. तर एकदाच तुम्ही हिला म्हणजे सिद्ध करायची, त्यानंतर तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप लावून, मी तुम्हाला जसं सांगितलं की राईचं तेल किंवा तिळाचं तेल लावून तुम्ही बाहेर उन्हात सुकवायची आहे तिला. तर कोणतेही बी असेल ना आपल्या घरात, बघा आपण कडधान्य घ्या किंवा कोणतंही कडधान्य, त्याला टोकं लागतातच, पण हे त्या पण बियाच आहेत, मग हे सुद्धा बिया आहे, यालासुद्धा टोकं लागतात. आपण थोडीशी काळजी याची घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आता बघूया की या कमळगट्ट्याच्या माळेवरती आपण कुठकुठचा जप करू शकतो. तुम्ही प्रत्येक मंगळवारी करू शकता हे जप जप आहेत ते सॉरी तुम्ही शुक्रवारी करू शकता, नाहीतर तुम्ही पौर्णिमा अमावस्या जर असेल तेव्हासुद्धा करू शकता. तुम्ही नवरात्रीमध्ये सुद्धा करू शकता. नवरात्रीमध्ये तर आपण रोजच मला वाटतं नऊ दिवस ही सेवा केलीच पाहिजे. तर तुम्ही कमलात्मक म मंत्र आहेत त्याचीसुद्धा तुम्ही एक माळ करू शकता तुम्ही, नाहीतर तुम्हाला निवारणव मंत्र आहे, तुम्ही निवारणव मंत्राचासुद्धा जपमाळ करू शकता. पण मी तुम्हाला सांगते, तुम्हाला हे कुठले मंत्र जमत नसतील तर तुम्ही श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः असं करूनसुद्धा तुम्ही माळजप करू शकता. तर हे आहे बघा स्वामी समर्थ नित्यसेवेचं नित्यसेवा स्तोत्र मंत्र तुम्हाला उलटं दिसत असेल, पण असं पुस्तक मिळतं स्वामींच्या केंद्रामध्ये, तर ह्याच्यामध्ये सगळे मंत्र दिले जातात. त्याच्यातलेच तुम्हाला मी सांगते की तुम्ही कुठकुठची सेवा या माळेने तुम्ही करू शकता. तुम्ही रोज अगदी तुम्हाला मी सांगते, रोज तुम्ही जर एक माळ किंवा एकवीस वेळा अकरा वेळा तरी माता लक्ष्मीचं स्मरण करा. माळ जप केली नाही केली तरी हा मंत्र तुम्ही बोलाच. तर हा कमलात्मक मंत्र आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला पुस्तकात सुद्धा मी तुम्हाला आता दाखवलं, या पुस्तकात सुद्धा मिळेल, नाहीतर तुम्ही कुठल्याही पूजेच्या पुस्तकां म्हणजे पूजेच्या दुकानामध्ये गेलात तर तिथंसुद्धा तुम्हाला मंत्र मिळू शकतात, म्हणजे मंत्रात सॉरी मंत्राचं पुस्तक मिळू शकतं सॉरी. तर तुम्ही तिथंसुद्धा तुम्ही ते घेऊन त्याच्यावरती मंत्रजाप तुम्ही वाचून करू शकता. जर तसाही काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून तुम्ही माळजप करू शकता. तर दुसरा मंत्र मी तुम्हाला सांगेन.
तुम्ही निवारण मंत्रसुद्धा तुम्ही या माळेने करू शकता. ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हे हा मंत्र तर सोपाच आहे. तुम्ही या मंत्राचे सुद्धा एक माळ करू शकता तुम्ही. त्याचबरोबर तुम्ही दुसरा मंत्र तुम्हाला सांगते, महालक्ष्मीचा हा हा मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्रसुद्धा तुम्ही त्या माळेवरती करू शकता. जर तुम्हाला हे सगळे मंत्र जमत नसतील बोलायला, पुस्तकच नसेल तुमच्याकडं, तर श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः असं सुद्धा म्हणून तुम्ही एकशे आठ वेळा एक माळ तुम्ही मंत्रजपाची करू शकता. तर ही खूप खूप सेवा म्हणजे प्रभावशाली सेवा आहे, रोज करायची. मी तर तुम्हाला सांगते, मी रोज अगदी डेली स्वामींची जेव्हा सेवा करते त्याचबरोबर मी ही महालक्ष्मीची सुद्धा सेवा करते. आत्ताच मी श्रीयंत्र घेऊन आलेले आहे, म्हणजे झालं एक महिना, एक दीड महिना झाला, मग तेव्हा मी श्रीयंत्र घेऊन आले, तेव्हापासून तर मी ही सेवा करतेच. त्याच्या अगोदर पण मी महालक्ष्मीचे मंत्र थोडे म्हणजे बोलायचे, निदान अकरा वेळा तरी, एकवीस वेळा तरी. तर अशा पुस्तकांमध्ये सहज तुम्हाला ना हे सगळे मंत्र मिळतातच, म्हणजे असतातच सगळे मंत्र. तर मी ही सेवा कुठकुठची करते, रोजचीच डेलीची माझी असते. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र मी बोलते, त्याचबरोबर निवारणो मंत्र आणि कमलात्मक मंत्र, हे मंत्र मी रोजच्या रोज म्हणजे माळजप त्याची करतेच करते. पण मी तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला तुमची जर तुम्ही जॉबला वगैरे जात असाल किंवा तुम्हाला जमतच नसेल, बाळ लहान असेल, तर तुम्ही अकरा वेळा तरी निदान मंत्र बोलत जा, आपल्या कुलदेवतेचं स्मरण करत जा किंवा आपल्या ग्रामदैवत असतं त्याचंसुद्धा स्मरण करत जा. कोणतीही सेवा आपण जे करतो, सुरू करतो ना, ती सेवा जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण नाही केलं किंवा तुमच्या ग्रामदैवताचं नामस्मरण नाही केलं तर ती सेवा आपल्याला रुजू होत नाही. आणि तुम्ही पहिले त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे, त्यानंतर तुम्ही ह्या बाकीच्या सेवा केल्या पाहिजेत. जर रोज तुम्हाला जर दिवसातनं दहा पंधरा मिनटाचा जर वेळ असेल, जर तुम्ही स्वामींची माळ जप करत असाल तर तुम्ही त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं सुद्धा स्मरण करा, त्यांचीसुद्धा एक माळ जप करा. तुम्हाला एक जमत नसेल, वेळ नसेल तेवढा, तर तुम्ही एकवीस एक्कावन्न वेळासुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा मंत्र बोलू शकता. तुम्ही ग्रामदेवताचं सुद्धा नामस्मरण करून तुम्ही त्यांचेसुद्धा मंत्र बोलू शकता. जर त्यांचे मंत्र तुम्हाला माहीतच नसतील तर तुम्ही ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः असं सुद्धा तुम्ही बोलू शकता. जर तुम्हाला माहीतच नाही मंत्र कोणता आहे तो, किंवा श्री ग्रामदेवताय नमः, श्री ग्रामदेवताय नमः असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही मग माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्या स्वामी महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे, माळ जप करायची आहे. अगदी तुम्हाला मी सांगते नित्यनेमानं जसं आपल्याला रोज घरातली कामं जशी आपल्याला माहिती आहेत की आपल्याला सकाळी उठल्यापासून हे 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 करायचं आहे, त्यामध्ये तुम्ही ही सेवासुद्धा तुमच्या म्हणतात ना टाईम आहे त्याच्यामध्ये तुम्ही टाईम टेबलमध्ये ही सेवासुद्धा तुम्ही घ्या आणि ही सेवा तुम्ही रोज करत जा. तुम्हाला मी खरंच सांगते खूप खूप प्रभावशाली ही सेवा आहे आणि खूप चांगले ह्याचे परिणाम आपल्याला मिळतात. आणि तुमच्या घरात जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माळ कमळगट्ट्याची माळ तुम्ही आणा. जोवर तुम्ही श्रीयंत्र आणत नाही तोवर तुम्ही कमळगट्ट्याची माळ आणा आणि कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्रजाप करा आणि ही माळ मंत्रजाप झाल्यानंतर तुम्ही लक्ष्मीची जर मूर्ती असेल, फोटो असेल त्याच्यासमोर असे तुम्ही ठेवू शकता, म्हणजे आपण कमळ अर्पण केल्यासारखं होतं. तर तुम्हाला मी सांगितलं की याची काळजी कशी घ्यायची की लागू नये म्हणून आणि ह्याच्यावरती कोणकोणते तुम्ही मंत्रजाप करू शकता किंवा तुम्ही सिद्धसुद्धा कसं करू शकता हे तुम्हाला सांगते. बरेचसेच लोकं सांगतात की ह्याला ना ओलं करायचं नाही काय नाही, बरोबर आहे, नाही करायचं ओलं, कारण हे बीज आहे आणि बियाला सतत पाणी लागलं तर त्याला कीडही लागतेच. परंतु जर तुम्ही आणल्याबरोबर तर तुम्ही सिद्ध केलीत तिला व्यवस्थित तर तुम्ही नंतर थोडंसं ओला कपडा करून पुसून घेतली तरीसुद्धा चालेल. आणि एक दीड महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर तुम्ही, तुम्हाला जसं मी सांगितलं, तुम्ही तेलामध्ये थोडंसं भिजत ठेवून तुम्ही तेलामध्ये, मी तुम्हाला सांगायला विसरले, माफ करा मला, तुम्ही जर ते राईचं तेल किंवा तुम्ही तिळाचं तेल घेत असाल तर त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर बारीक करून टाकायचं त्यांनी सांगितलं होतं मला, आणि त्याच्यामध्ये मग ते सगळं मिश्रण आहे ते सगळ्या मण्यांना कमळगट्ट्याच्या लावायचं आणि मग तुम्ही थोडंसं कडकडीत चांगलं उन्हामध्ये ते सुकवायचं आणि त्यानंतर मग तुम्ही वापरायला घ्या, तुम्ही थोडंसं पुसून घ्या आणि मग नंतर वापरू शकता तुम्ही. त्याच्याने काय होतं, हे असेच्या असे काळे मणी बघा राहतात, तुम्ही बघू शकता कसे काळे काळे एकदम मणी आहेत बघा, एकदम छान असे शाईन करतात. आणि जर तुम्ही त्याच्याकडं थोडंसं दुर्लक्ष केलं, म्हणजे रोज तुमच्या धावपळीमध्ये तुम्ही सेवा केली आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तुम्ही त्याच्याकडं लक्ष नाही दिलं तर त्याला किडे, एक जरी किडा त्याला लागला ना तर पूर्ण माळ खराब होऊन जाते. तुमच्या लवकर लक्षात जर आलं तर जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसं तुम्ही ती माळ कट करून जो मोती जो मणी आहे तो खराब झालेला तो काढून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूजाच्या पूजा साहित्य वगैरे मिळतं त्या दुकानामधून तुम्ही तसे कमळगट्ट्याचे मणी मिळतात सुट्टेसुद्धा, तो आणून तो ओवून तुम्ही ती माळ पुन्हा तयार करू शकता. आणि मग असे फेकून देण्याची वगैरे काही गरज नाही. किंवा काय काय लोकं घेतात, सेवा करतात, कुठेही सोडतात, म्हणजे कुठं पि पिंपळाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली असं सोडू नका. जर तुमची माळ क खरंच खूप म खराब झाली असेल पूर्ण मणी, तर तुम्ही ते निर्माल्यामध्ये विसर्जन करा, नाहीतर तुमचे एक दोन मणी खराब झाले असतील तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. तर खूप प्रभावशाली ही सेवा आहे माता लक्ष्मीची. जर तुम्ही लक्ष्मीची सेवा जर कराल तरच तुमच्या घरी चिरकाल लक्ष्मी तुमच्या घरी वास करेल. आणि तुम्ही जर तुमच्याकडे असं श्रीयंत्र जर असेल, हे बघू शकता मी पाठच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं हे श्रीयंत्र माझ्याकडे छोटंच आहे. श्रीयंत्र जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की त्या श्रीयंत्रावर तुम्हाला ही कमळगट्ट्याची माळ अशी गुंडाळून त्याच्यावरती ठेवायची आहे. अगदी तुमची माळ जप झाली, तुम्हाला दाखवते असं माळ जप वगैरे झाले की त्याच्यावरती तुम्हाला हे अशा पद्धतीत हे असं ठेवायचं आहे. हे बघू शकता, हे असे तुम्हाला ठेवायचं आहे. आता माझ्याकडे एक जे छोटा पाट आहे तो पाट काय होतोय की तो देवघर माझं छोटं असल्यामुळं तो बसत नाही व्यवस्थित, त्यामुळं मी हे असं वस्त्रावर आत्ता सध्या तर वस्त्रावर असं ठेवलेलं आहे श्रीयंत्र, कारण की ते असं तिरकं वगैरे होतं म्हणून. आणि जेव्हा मी पाट आणेन छोटा, अजून त्याच्यापेक्षा छोटा माझ्याकडे आहे तो एवढा आहे, तो त्याच्यापेक्षा अजून छोटा मिळाला तर तो आणेन, तर मग त्याच्यावरती मी त्याची स्थापना करेन. तर हे असं तुम्ही ठेवायचं आहे रोज पूजेमध्ये. त्याची काय विशेष अशी पूजा वगैरे काय कमळगट्ट्याची करायची नाही. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला श्रीयंत्राची सुद्धा विशेष अशी काय पूजा करायची नाही, तुम्ही रोजची डेली देवपूजा करता तशीच करायची आहे अगदी. तसंच तुम्हाला आंघोळ वगैरे देवांना घालता तशाच पद्धतीने तुम्हाला आंघोळ घालायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी अभिषेक करायचा असेल तर तुम्ही त्याच्यावरती अभ अभिषेक करू शकता, पौर्णिमेला करू शकता आणि कुंकुमार्चन करू शकता तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी, नाहीतर तुम्ही पौर्णिमेला, तुम्हाला जसा वेळ असेल तसं. पण एक लक्षात ठेवा, ज्या वेळेला ह्या गोष्टी आपण करतो म्हणजे तुम्ही सिद्ध करता, कुंकुमार्चन करू शकता, तर तेव्हा केल्यानंतर एक गोडाचा नैवेद्य देवाला म्हणजे माता लक्ष्मीला तुम्ही नक्की दाखवा. म्हणजे तुम्ही शिरा घ्या, अगदी खडीसाखर साखरसुद्धा तुम्ही ठेवू शकता, दूध साखरसुद्धा ठेवू शकता, पण नैवेद्य तुम्ही आठवणीने दाखवा. त्याच्यावरती तुम्ही लाल फूल अर्पण करू शकता. तर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही कुठकुठच्या दिवशी कुंकुमार्चन करू शकता आणि ह्या कमळगट्ट्याच्या माळेचं तुम्हाला काय काय सेवा करायची आहेत किंवा तिची काळजी कशी घ्यायची आहे. तर आता मी तुम्हाला नेक्स्ट video येईल त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन की जे आपण कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे त्याचं काय करायचं आहे, तर तो video मी लवकरच घेऊन येईल. तर ही आजची जी तुम्हाला मी माहिती सांगितली कमळगट्ट्याच्या माळेची, ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी जसं सुरुवातीला सांगितलं तसं चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.